पोलिसांनी केलेल्या कारवाईत कोयता घेऊन फिरणाऱ्या दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं असून धरणाज दिनकर सिद्धगणेश वयवर्ष अठरा राहणार नवीन वसाहत राजश्री शाहू कॉलनी SANGLI आणि सूरज सतीश कांबळे वयवर्ष बावीस राहणार हनुमान मंदिरानजीक अमयनगर संजयनगर SANGLI अशी संशयितांची नावे आहेत. दरम्यान धारदार सुरा जवळ बाळगल्या प्रकरणी अमोल किसन सांगोलकर वयवर्ष अडतीस राहणार लक्ष्मीनगर भगत प्लॉट SANGLI याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या SANGLI माधवनगर रस्त्यावरील आर टी ओ कार्यालयाच्या कमानीनजीक शनिवारी रात्री अकराच्या सुमारास कोयता घेऊन सूरज थांबलेला होता आणि गस्त घालणाऱ्या पोलिसांच्या निदर्शनास हा प्रकार येताच त्यांनी सूरज यास ताब्यात घेऊन त्याच्याकडील कोयता जप्त केला. तर दुसऱ्या घटनेत SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील समर्थ टायर दुकानासमोर थांबणाऱ्या थांबलेल्या संशयित धन धरणाज यास साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून देखील धारदार कोयता जप्त करण्यात आलाय. दरम्यान रविवारी दुपारी दीडच्या दरम्यान SANGLI माधवनगर रस्त्यावरील सदाशिव पेट्रोल पंपासमोर संशयित अमोल हा हातात सुरा घेऊन थांबला होता. पोलिसांनी त्याच्याकडून सुरा जप्त केलाय. तिघांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report S B N Marathi Sangli.